आले ना हो, अगदी व्यवस्थित होईल ग.
निर्मळा, निर्मळा.
दादा, अरे असं काय धावत पळत आलायस, घाबरलाय जणू.
अगं सोयराला कळा सुटल्यात, कवा बी बाळंतीण होईल, चल लवकर.
आता ग बाया, आणि तिला एकटीला सोडून आलास?
अगं आता मला काय करावं कळना म्हणून तर तुझ्याकडे आलोय. चल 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 लवकर.
थांब थांब, हे ठेवून आलेच मी, थांब आले. अगं वहिनी, कशी आहेस ग तू?
आता वंच काल सांच्याला गेलात ना, आता माघारी आलात?
अगं काय बोलतीयस, मी कुठे आलते? मी आत्ता दादा बरोबर येते ना हो.
काय सांगतीस, काल तू आली, माझं बाळणपण केलं.
नाही बा, मी नव्हते आले ग.
असं? अगं मग तुझ्या रूपानं कोण येऊन माझं बाळणपण करून गेलं असं?
अगं दुसरं कोण असणार? अगं जनीच्या घरात ज्यानं दळण केलं तो माझा विठुराया ग. सोयरे, अगं तुझ्या बाळपणासाठी निर्मळीच्या रूपानं आला बघ त्यो.
होय होय.